अरे चावली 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 चावली. कसलो पकडलाय ना बघा पांडू, केवढो मोठो विंचू हा बघा. पावसानं आमका शाप भिजवून टाकले ना. 5 किलोच्या वरती असत आरामात. हे बघा किती कुर्ले गावले. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, तुम्ही बघितलात मागच्या व्हिडिओत की कोकणात सध्या मुसळधार पाऊस सुरू असा. 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडता आणि आता 5 मिनिटं थांबलो हा. तर आता वाजल्यात संध्याकाळचे 6 आणि मुसळधार पावसामुळे आज आपल्याला जायचा असा खेकडे पकडूक. तर झाला असा की आमचो मेन माणूस राज तो गेलो असा मुंबईक. संपूर्ण फॅमिलीच गेली आहे, त्यांच्या घरातलं लग्न असा, त्यामुळे जो एक्सपर्ट असा खेकडे पकडण्यात तो सध्या नाही आहे. त्यामुळे आपल्या बाकीचे माणूस शोधूचे लागतले आहेत. तर आपल्यासोबत कोण कोण येतले माका पण माहीत नाही. बघूया, दोघा तिघांका विचारून बघितलंय तर ते जाऊया बोलले आहेत. पण एक भजन असा आमच्याकडे, ज्यांच्याकडे होम होतो, तर त्या भजन झाल्यानंतर 9-10 वाजता आम्ही निघू. बघूया किती टाईम होता तो. तर त्याच्यानंतर आम्ही जातलो व्हाळात खेकडे पकडूक. तर इकडे ही शेळा आणि शेळीत पण खेकडे मिळतात. बघूया आता डायरेक्ट आपण आता खेकडे पकडतानाच भेटूया. तर मित्रांनो, रात्रीचे 9:30 वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो खेकडे पकडू. हिबो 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 पहिलीच गावता. <laughs> इल्या इल्या पहिलीच गावली. हे बघा. तर आजच्या मिशनसाठी आपल्यासोबत असा सतू काका आणि भाई, बाकीची आमची टीम मुंबईत गेली आहे. <laughs> पहिले आम्ही शेळीतून सुरुवात करतो आणि नंतर पुढे जातो व्हाळात. बघूया पाणी किती आहे त्याच्यावरती. आहे
हा पाणी बेतात आहे ना, बेतात हा.
पाणी मोठा आहे ना, येतात हा.
हा, हे खाली तर बेतात दिसता.
सकाळी गेलं तेव्हा मोठा होता.
आता मी खाली बघले ना तर बेतात वाटत होता पाणी आता.
हा
ना पाणी येत होतं.
बघूया भाई, आधी बघूया किती गावतात ते.
व्हाळा
अरे हा, हिब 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 हिब
किती मध्ये असतो ना ते दिसत.
आता बाहेर पडले मधी. हे बघा.
तर 2-3 गेले कारण पिशी धरू कोण नाही.
हा भाईन अजून एक पकडलं ना, बिळावरती असत कुर्ले. वा, एक असा मोठी भारी. चल भूत. पहिले आम्ही शेळीतच इलो. शेळीत बघूया गावतात काय, कारण व्हाळाक लय मोठा पाणी असा. शेळीतले पण आज चाळावले आहेत सगळे कुर्ले. ही बघ का होते बघ. <laughs>
ती आहे ती आहे ती बघलेलं त्या दोन.
दोन होते. बापरे, दोन होते, एक गावली. डेंगे मोडता का?
डेंगे मोडला ना.
ती त्या बिळात मोठी होती रे, पळता
पुढे
होते होते. हा या बिळात
गेली ना ती थंय एक.
मोठी आहे ही पण, डेंगू दिसत आहे, पळाली त्या बिळावर दिसली ती. गावली गावली, बिळावर होती. अरे पळत ह्यो बघा केवढो मोठो हा. आणि ही कुर्ली हा, आंबे खाऊ गेली हा. घनच लय असतात सध्या रात्रीचे फिरताना ना सध्या. या बघा याची भीती हा, एवढो मोठो हा बघा पान दिवड. <laughs> हे बघा बांडक्यांसाठी बसलो हा घात लावून. अरे <laughs> काय अजून हा खया, बाप रे तुलाय मोठो हा.
हो बघ.
हे बघा दुसरो हा, ह्यानं बांडकी पकडल्या नाही बघा तोंडात, कसलो पकडल्या ना बघा पांडू. अरे डिनर हा तुझो, मजा करा. चला आता आम्ही व्हाळावरती चाललो, व्हाळावरती बघूया काय परिस्थिती आती. हय गावले तरी पण आमका 5-6 अधिकच गावले. हय बघूया. हा हय नाही बघलो आम्ही, इल्या इल्या गावली तरी.
माका मी तिथे काढ
<laughs>
असं बाहेर इल्ले धरू का वाटत नाही.
हा बाहेर इल्लेले काय नाही वाटत.
डायरेक्ट सरळ पाय.
बरोबर पाटील पडाव का मग काय नाही.
ती थोडी मोठी अरे बिळात
इथून पटकन पाटील दा पाटकन पाटील दापटता. हा दाब एकदा हात पाटील हात पडलो का काय नाही लगेच.
गावली, बिळात जायत होती.
पाटील हात पडलो ना मग काय नाही.
आ खेचून काढल्यान, भारी मोठी आ.
हे मेरे जरा ही बाई.
हिब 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 अजून एक. वा हिब हिब कशी काय खाता. <laughs> उचलती का? शेळीतच बरेच गावले आमका. सरले काय रे? गावली वा, अजून एक गावली बघा खेकडा.
4-5 गावले होय. <laughs> अजून एक.
कोपऱ्यात असले की का पाणी देतात आणि म्हणजे खजूर झाली तोंडावर
काय बसली हा?
होय रे.
वरती दाबती तुम्ही पाटीत दाब
पळाली <laughs> पळाली. हय एक असा आणि ही हय एक असा आणि घनस पण असा. चल रे पळ.
अरे धरतो.
गावतली ताकदवाली. अरे होय, कोण हा?
कुर्लीच होती तुझ्या बॅटरीच्या ह्याच्या जरा पळाली.
पळाली पळाली.
काहीतरी बारकी होती.
एक गावली, बारकी होती ही पण. ही नाही ना
ही बघ.
हा होय, चावत होती, पटकन सोडले तिका.
चावली. <laughs> कुर्ले डेंजर चावत होता. ही बघा एक पळता. खय बाय, चल आमच्याकडे चल. चला रान खाऊ गेली आहे. अजून काय हा काय सतू काका एक गावली. वा <laughs> पळता नाही म्हणता.
पिशवी कुठं गावली नाही ना.
चल आतमध्ये. चला आता आम्ही व्हाळाक चाललो.
आता उद्या परवा 2 दिवस बंद आता नाही.
व्हाळाक जाऊन बघूया किती पाणी आहे आता. रतांबे सगळे फुकट गेले बघा. यावर्षी कोणीच रतांबे काढूक नाही.
पडला असं.
अचानक पाऊस सुरू झालो तो झालोच.
गाडी अडचण
अरे बाबा मधी काय तुझा, घाबरती ना लोका. हा तकडे रो लांब. असे सगळे प्राणी ना बाहेर येतात पावसात. आणि पाणी बघा किती आहे. पाटाचा सगळा पाणी रस्त्यावर इला. यो बघा केवढो मोठो विंचू हा बघा. म्हणून रात्रीचे कुर्ल्यांका जाताना एकदम सांभाळून जावचा लागता. कसलो हा बघा सनसनीत. चला पुढे जाऊया. मॅन वर्सेस वाईल्ड जंगल बघा कसला. काट्या कुट्यातसून तुडदाईत जावचा लागता. हय पण पाणी लय अरे. व्हाळात पोचलो, पाणी बघा किती आहे. धोंड्याखाली लपलेली. व्हाळातली पहिली कुर्ली गावली. चला भोवनी झाली. ही बघ ही बघ गावली. हे बघ, हय का दोन आहेत, दोन, एक दोन आणि तीन, तीन आहेत एकदम. पाहिजे पाहिजे मी करत पळत खय. एक पकडल्यान, अजून दोन असत.
बिदुरली आहे.
चावता
नाही हा, पण मी उलटो पकड पाय दिलो ना तिच्या.
हा, उलट दिलं बरोबर. एकत्र तीन होते. हे बघ पायाखाली आहे. सोडू.
सोड.
ओके चलो. हया काय रे, ही बघ डेंगे दिसत. ही बघ असं गचकटात हा ती बघ. काय रे गेली, लपली काय, बिळात गेली का? नाही असं ती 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 पुढे ती ते गचकटात आहे ते. हा हा दाब अरे होती.
होय. तो कलर तोच आणि माती
<laughs> सेम कलरची आहे.
तुझी बॅटरी बंद करून ठेव.
ना पाणी पडा नाही तिथे ह्याला रबर लावतो ना, आता ह्याला अडकवतो.
हो तिचे रबर निघतात.
हे ती दुसरं खाली
हा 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 पळता. दोनच का नाही एक. <laughs> अजून मोठे गावले नाही आहेत, मीडियम साईजचे सगळे असत. ही बघ एक बारकी, सगळे मीडियम साईजचे बाहेर इले. ही पळता, ही बघ दिसली, ही बघ. अरे हा माका दिसली नाही ती. थेंब पडतात.
हे ना, हे
मोठी आहे मोठी. हा हा हा
काय टाकलं ना?
होय गावली. ही बघा कसली मोठी आहे. पायाखाली आहे एक.
पाय टाक.
गावली.
हे बढिया, हे बढिया आहे बघ.
तिकडे पण आहे का? दाखव. हा रे कसली हा बघा. थांब एक फोटो काढूया. ही बघ, ही बघ मोठी आहे ही पण.
टाक काय टाक
हा या गचकटात मोठे मोठे होते.
पोरा दिला ना असतील.
ही बघ कसली साईज आहे बघ, खतरनाक.
हय मोठे होते सगळे.
ह्यो पाच ह्यो आणि ह्यो दोन्ही हे बाजून दोन्ही बाजून गावतले.
बघूया.
हे बघा की एकदा चालले ते. त्याच्यावर जाऊया.
हय बरोबर आहे पाणी.
त्याच्यावर अडचण असलेली ना असली पण
घनदाट जंगल.
त्याच्यावर ह्या पडला.
एक गावली अजून डेंगो तोडले ते. केगदाची झाडं आहेत सगळी, काटेच काटे.
तिथं काय करूया.
कशी पळता पायाखाली आहे. गावले चप्पल आलं इले. चला, हे काटे कसले लागतात, करवती सारखे काटे आहेत.
इथे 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 पायाखाली पाय.
हळूहळू चालता. आता मी व्हाळातून वरती इलो. आता जंगलातून थोडा अंतर पार करून परत व्हाळात उतरायचा, कारण हडेमध्ये ना जाऊक मिळत नाही, फुल गचकाट झाला. जंगलातले वाटे बघा कसले आहेत. हय जाऊ गाव त्याला,
म्हटलं तोपर्यंत मी काय बी केली.
हय उतराक गावता वाटता, बघूया. ती फुला कसली पडली खायचं झाड रे या. या फुला बघा कसली आहेत. आणि कुर्ली पण गावली आ. हे बघा, एकच होती.
तुला खाऊ गेलेली.
<laughs> फुला खाऊ गेली. हा काय ना, चला. अय काय हा कुर्ल्यासारख्याच वाटतं पान. खडके खालीच होती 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 होती. गावला अजून हा
पायाखाली पांढरी दिसली मागता आधी उरली आहे पण हो पाय टाकली.
<laughs> नाही, वेगळीची आहे, खडकातली कुर्ली. हैसर ढोपारवर पाणी आ.
बरोबर.
हो लय. अरे खडकावर पाय ठेवून जाऊ काय? पॅन्ट भिजली वाटतं माझी आतमधली. जास्तच पाणी आहे इकडे रे. ही बघ, ही बघ, इका धर.
अजून हा थांब थांब थांब. बरं काळी आहे काळी.
पुढे पुढे
कोण रे गणस यो बघ. केवढं मोठं बघा.
कुर्ली आणि एक होती ती इथे आणि ती हो दिसली, ती थंयच चावली नाही.
पान दिवड. हा
ती होय, ती होय
हा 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 काळा काळा दिसता.
दिसली.
ही बघ, ही बघ, पळाली. हेच हेच बसली ही बघ.
हेच पायात गेलो जोरदार.
सगळेजण एकत्रच होते, घनस आणि दोन कुर्ले.
आणि पुढे खाली.
काही नाही हा, त्यामुळे दिसत नाही, पाणी हलता खूप. डेंजर. घनस बिनस पायास घुसतात. हा रे डेंगे वर करून ते पळता.
डेंगीवर गेल्यानंतर पाय ठेवायचे जास्त.
हा डेंगे कसले वर करता ब.
हात घालू गेलो की फोडून टाकले.
<laughs>
हे पळता.
गावली पायाखाली धरले ना.
हॅलो
पाय पाय. ही पण मोठी आहे. पळता.
चौकास दाखव पाय जोरात चाललं समजले असते दिसत नाही.
तर व्हाळात इल्यावर ना असे नारळ पण गावतात व्हावा निघलेले, म्हणजे कुर्ल्याच्या रस्स्याचो पण फायदो झालो, सोय झाली. हळूहळू अहो मरला तो डेको इलो हा. धबधब्यावर इलो, धबधब्यावर. ती आतमध्ये केवढी कुर्ली हा धबधब्याच्या भुतू
तू हात घालते गावतली नाही जाऊची तळाक जाऊ नाही रे.
केवढी मोठी हा बघ. गेली काय धरल्यान धबधब्याच्या आतमध्ये कुर्ली असा. अरे चावली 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 चावली. बाप रे खतरनाक. रक्त येईल काय? कसली टरटरावून चावली. लागला इबो पुढे पुढे इबो इबो
ना.
चौका धोंड्या पण चौकास झाला वापर पडावं दोन्ही गावात पुढे.
घसरा होता. टरटरावून चावली रे मगाशी. हे बघा परत एक गावली, अजून एक गावली. मासे चढले होते बघ. या बोगद्यातून जाऊचा. चला बापरे डेंजर वाटे.
स्पायडरमॅन हे कुर्ली, अरे पळता पण माका बघून आय अडकले काटे. ही बघ गेली काय भूतू, ही बघ या.
त्याची होते कोण तोंड असतं.
माझ्या हातात बॅटरी आणि मोबाईल असं. काय काटे बघ असले. लावली डेंगे तोडले. कुर्लो असा कुर्लो. दोन खडकांच्या मध्ये गेली या. लावली. अरे वा, काढल्यान बाहेर तिका. एवढी हा बघा मस्त. बापरे, चला वरती इलो व्हाळासून. एवढं पाऊस पडता त्याच्यात व्हाळात फिरायचा म्हणजे खतरनाक काम. आज आम्ही लेट इलो जरा, दरवर्षी लवकर येतो. आणि पाऊस पण खूप आहे यावर्षी. दोनच वालायची पाती केवढी मोठी होत बघ. एक आणि ताबू दुसरा.
हे बघ, हे बघ.
दगड मार दगड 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 मार, दगड मार.
आई शप्पथ, ह्या बघ केवढा तिसरा. ते हाता नाही गावचा. थांब थांब, ताबू केवढा आबू.
आता एक मिनिट थांब थांब थांब, दगड दगड मार.
खंय दगड खंय थंय नाही रे.
दगड नाही, हळूहळू पुढे गेला काहीतरी.
खंय गेला आता?
हा, हा, सुसाट सुसाट फायरिंग.
पाठी हो.
काय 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 लागलो नाही. हा हा हा, असा असा काय ता.
घरातला हटा. नाही नाही नाही, दगड नाही, दगड ते
खया दगड तो
हा रे पळाला असतला
मोठं दगड आहे तो.
उभे राहिले मागाशी ना, तेव्हा मारूक बरा होता.
काहीतरी.
ते उभं राहू
वालायची पाती.
इथे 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 कुर्ली, इथे कुर्ली, इथे दगडाच्या बाजू
ती बघ, ती बघ.
घरी येऊ येता काय रे कोण
अरे <laughs>
बघ.
ए क्या रे सापू, चल चल इथून खाली जा, आमका वर जाऊन दे. मध्ये मध्ये नाचत राहता पायात.
काय पण.
गावली गावली गावली. आता ढोपराच्या वरती पाणी झाला, शाप भिजाक झाला. आता पिशवी बघा किती भरली आमची, 5 किलोच्या वरती असत आरामात. दिसली.
पाणी
परत एकदा पावसान सुरुवात केल्या ना, आणि आता आम्ही घरात चाललो.
अकराला 12 असं.
बरेच कुर्ले गावले तरी आमका. हे बघा घराकडे जाऊन तुमका दाखवतंय किती कुर्ले गावले टोटल आपल्या. वजा या पावसान तर जोरच केल्यान. पावसान आमका शाप भिजवून टाकल्या ना. घराक जाता जाता एक गावली बघा, उघडला बाहेर पळशी. ए ए चल
पडाले बाहेर.
वरती इले रे सगळे. अरे उघडत का नाही, धरून ठेवले का?
नाही नाही, टोकाती बाहेर येत नाही ती.
हे येईल येईल, वर येईल. गेले गेले. यांचा आवाज बघा, ॲक पाक ॲक पाक. घरात पोचलो एकदाचे. हे बघा गोणी भरून आणलो. पान आहे होतो ती हिरवो. आणि एक नारळ आबू तू 5-6 किलो तरी असत. हे पळाली तर पकडा. हे बघा किती कुर्ले गावले.
ते बाहेर ताट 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 हल्ले बाहेर जातले पळतले.
पळतले का? झाकान झाकानान झाकानान झाकान रशी अडकली.
आई ड्रमाचं झाकण तर लय आणायचं.
ए वा, हे करकरले.
आता काय करतात ह्या
वाटणी करतात.
वाटणी?
नारळ
हे बघा, नारळ पण द्या, रस काढू.
काय नको
वाळात गावलो आमका. हे कोणाक कुठे काका?
चल बस झाले बस झाले. भाई तू हे घे, ही
बघ तुका.
बरेच गावले.
पिशी भर.
पायाखाली बघ का
हा हे कर.
हा, माझ्या पाया घेऊन चावत.
चावली आहे
कोणाक चावली?
का काय ता बघ कसली साईज हा.
हम्म.
तुमका हे दोन धर.
आटप पण ठेवलं.
कुठे ठेवलेला?
तो बघ लाडू बघ.
लाडू बघा. ए ओ, दोन दोन ते बघा पळाली ती, बघा तिकडे पळाली, इकडे पळाली.
ए इसको पकड. ए हळू हळू हळू. अरे बाहेर गेली ना
हा इथे बघा. <laughs> वहिनी बघा पकडतोय बघा.
तुका येतो कधी धर. तुका येतात धर.
मी आता जातले उद्या.
उद्या आम्ही जाऊया की.
उद्या आपण जाऊया सावंत फॅमिली.
ए हा खेकडा.
माका नाही पकडू, मी लाईट पकडतलय.
अरे डेंगो पडलो.
हे घेतला
हे घे.
<laughs>
का एवढे कसं तुमका?
काय गो?
हे घे. तुका पकडूक येतात.
नाही, मला बॅटरी पकडता येते.
जाऊया आपण उद्या. <laughs> ते बघा वाटणी चालू हा.
काय कोणते घेऊन दुकान घालतो.
बरेच गावले आमका.
हेका की हेका.
तर मित्रांनो पहिल्या पावसातले पहिले खेकडे आज आम्ही पकडलो. बऱ्यापैकी खेकडे गावले, जवळजवळ 5-6 किलो खेकडे गावले आणि तिघांनी आता आम्ही वाटून घेतलं. तर खूप मजा येली. पाऊस जास्त असल्यामुळे अचानक पाणी इला, पण बऱ्यापैकी खेकडे आमका त्या पाण्यात सुद्धा मिळाले. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.